नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कृष्ण जन्माष्टमीसाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय आकर्षक व सोपी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. कृष्णा तुझ्या मुरलीने, कृष्णा तुझ्या मुरलीने गुंग होती गोपबाला, वृंदावनी रास क्रीडा, वृंदावनी रास क्रीडा, राधा म्हणे कान्हा आला, राधा म्हणे कान्हा आला. मथुरेच्या कारागृही, मथुरेच्या कारागृही बंदी वसुदेव देवकी, श्री विष्णूचा अवतार झाला, श्री विष्णूचा अवतार झाला, कृष्ण जन्म अष्टमीला, कृष्ण जन्म अष्टमीला. उघडली दारे गळली बंधने, उघडली दारे गळली बंधने, कृष्ण डोईवरी वसुदेव चाले. यमुनाईचा पूर ओसरे, यमुनाईचा पूर ओसरे, शेषनाग हा मस्तकी डोले, शेषनाग हा मस्तकी डोले. आनंदोत्सव गोकुळासी, आनंदोत्सव गोकुळासी, नंदा घरी सौख्य पर्वणी, यशोदा खेळवी केशवाला, जमले सारे देव अंगणी, जमले सारे देव अंगणी. गोपाळांसवे खेळे मुरारी, गोपाळांसवे खेळे मुरारी, गवळणींच्या हृदयी राही, यमुना डोही कालिया मर्दन, यमुना डोही कालिया मर्दन, सामर्थ्य दावी जना लवलाही, सामर्थ्य दावी जना लवलाही. दही दूध लोणी चोरुनी खाई, दही दूध लोणी चोरुनी खाई, गोपिकांची वस्त्रे लपवून नेई, पुतना राक्षसी दैत्य संहारी, कंसासुर हा भयभीत होई, कंसासुर हा भयभीत होई. राधेच्या वत्सल प्रेमात न्हाऊनी, राधेच्या वत्सल प्रेमात न्हाऊनी, रासक्रीडा खेळी कृष्ण, हृदयी अढळपद देऊनी तिजला, हृदयी अढळपद देऊनी तिजला, मथुरेसी जाई श्रीकृष्ण, मथुरेसी जाई श्रीकृष्ण. चाणूरमल्ल कंसासुर वधुनी, राज्य दिधले उग्रसेनाला, सोबत राही बलराम प्रभूच्या, बंदी मुक्त केले वसुदेव देवकीला, बंदी मुक्त केले वसुदेव देवकीला. सांदीपनींचा शिष्य होऊनी, सांदीपनींचा शिष्य होऊनी, गुरुगृही केला विद्याभ्यास, द्रौपदीने धावा करिता, द्रौपदीने धावा करिता, झडकरी तारी पांडवास, झडकरी तारी पांडवास. कुरुक्षेत्री धर्मयुद्ध होई, कुरुक्षेत्री धर्मयुद्ध होई, पार्थ न धरी धनुष्यबाण, भगवद्गीता उपदेशी त्यासी, चराचर व्यापी मला तू जाण, चराचर व्यापी मला तू जाण.
सोळा सहस्त्र पत्नी असोनी, सोळा सहस्त्र पत्नी असोनी म्हणती तुला सदा ब्रह्मचारी. मीरा के प्रभू गिरिधर नागर, मीरा के प्रभू गिरिधर नागर, पावा वाजवी कृष्ण मुरारी, पावा वाजवी कृष्ण मुरारी. गोकुळासी होई आजी गोपाळ काला, गोकुळासी होई आजी गोपाळ काला, पूजिती तुझला हे नंदलाला. आम्ही नमितो तव चरणाला, आम्ही नमितो तव चरणाला, देई तो निरंतर स्वात्मसुखाला, देई तो निरंतर स्वात्मसुखाला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.